श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. होळी येऊन गेली आणि होळीनंतर बरोबर 5 दिवसांनी येते ती आपली रंगपंचमी येते. बघा आता यावेळेस रंगपंचमी आहे 16, 17, 18, 19 तारखेला, म्हणजे पंचमी येते बरोबर होळीनंतर 5 दिवसांनी रंगपंचमी. आणि रंगपंचमीला अतिशय छान छान असे उपाय आपल्याला करायचे आहेत. महादेवांचे उपाय प्रदीप मिश्राजी यांनी खास सांगितलेले उपाय आहेत आणि त्यांचे उपाय मी महादेवांबद्दलचे जे असतात ते कायमच फॉलो करते. त्यामुळे श्री शिवाय नमस्तुभ्यम सगळ्यांना. आणि व्हिडिओमध्ये इतके सुंदर उपाय सांगणार आहे आणि जर ते तुम्ही मनापासून केले तर तुमच्या मनातील सर्व इच्छा, आजारपण, निगेटिव्हिटी, व्यवसाय वृद्धी, धनसमस्या, सगळ्या घरातली भांडणे या सगळ्या समस्या दूर होतील. वर्षातून एकदाच हा उपाय करता येतो. यानंतर तुम्हाला पुढच्या रंगपंचमीशिवाय हा उपाय करता येणार नाहीये. त्यामुळे बरोबर बघा बुधवारी रंगपंचमी आहे, म्हणजे माझ्या मते उद्याच रंगपंचमी आहे. काल संकष्टी होती, आज मंगळवार आहे आणि उद्या रंगपंचमी आहे. फक्त उद्याच्याच दिवस हे उपाय करायचे आहेत. खूप सोपे उपाय आहेत, तेवढेच प्रभावशाली आहेत. <clears throat> जेवढ्या विश्वासानं कराल तेवढा जास्त लाभ तुम्हाला होईल. मनामध्ये संभ्रम आणाल की ह्यानं काय होणार आहे, तर उपाय कोणतेही सेवा उपाय काम करत नाहीत. त्यासाठी मनात श्रद्धाभाव असणे अत्यंत जास्त महत्त्वाचे आहे. तर आता हे जो उपाय जो मी सांगतेय तो रात्री कधी करायचा आहे? 9:15 बरोबर रात्री 9 वाजून 15 मिनिटांनीच करायचा आहे. तुम्हाला स्वतःला अडचण असेल, घरातल्या दुसऱ्या कोणाला तरी करायला लावा. सुतक असेल तर तुम्ही हे उपाय करू शकत नाही. पिरियड असेल तर घरातल्या मुलाकडून मुलीकडून तुम्ही हे उपाय करून घेऊ शकता. बरोबर रात्री 9:15 ही वेळ लक्षात ठेवायची आहे. 1-2 मिनिट इकडे तिकडे चालतील, पण 10, 11, 9, 9:30 अशी वेळ करायची नाहीये. 9:15 जर जमले तर अतिशय उत्तम. जेवण वगैरे करून तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कशासाठी आहे तर आजार समस्या, धन समस्या आणि व्यवसायातील ज्या काही तुमच्या समस्या असतील त्यासाठी हे सगळे उपाय आहेत. आता हा उपाय करण्यासाठी मंदिरात जायचं नाहीये, तर घरातच आपल्या शिवलिंग एका तांबणामध्ये घ्यायचं आहे. घरामध्ये शिवलिंग असणे अत्यंत जास्त महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात शुभ कोणते तर पारद शिवलिंग आणि त्यानंतर पितळी किंवा स्फटिक शिवलिंग.
घरामध्ये असणे अत्यंत शुभ असते. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही 7757949441 या माझ्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून ते मागवू शकता. तर तुम्हाला काय करायचंय, बरोबर 5 काळे मिरे घ्यायचे. 5 काळे मिरे ते कुटून त्याची पावडर करायची. मिक्सरमध्ये करा, खलबत्त्यात करा, कागदात घेऊन कागदावर असं खलबत्त्याच्या दगडाने करा, पण पावडरच करायचे. आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध पिशवीतलं आणलं तरी चालेल, कारण मला माहिती आहे आता माझ्या इथे स्वतःच्या इथे आता गोठा नाही आहे सध्या, त्यामुळे गाईचे दूध मागून आपण मार्केटमधनं आणू शकतो. आणि त्यातलं एक साधारण एवढी छोटी नैवेद्याची वाटी भरून दूध घ्यायचंय आणि त्यामध्ये ती काळ्या मिऱ्याची पावडर घालायची. आता सगळ्यात आधी महादेवाच्या पिंडीवर म्हणजे शिवलिंगावर आधी एक लोटा जल घालायचे, मोठं भांडं घ्या खाली, एक लोटा जल घालायचे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 5 काळे मिऱ्यांची पावडर घ्यायची आहे आणि थोडेसं पाणी, दूध पाणी असा अभिषेक करायचा आहे. आजारी व्यक्तीचे नाव घ्यायचे आहे अभिषेक करताना, पाण्याचा अभिषेक करताना नाही. दूध आणि काळ्या मिऱ्याचा जेव्हा अभिषेक कराल तेव्हा तुम्हाला आजारी माणसाचे नाव आणि गोत्र घ्यायचं आहे. गोत्र तुम्हाला माहीत नसेल अशा वेळेस काश्यप गोत्राचा उच्चार तुम्ही करू शकता. आणि कुंदकेश्वर महादेव की जय, कुंदकेश्वर महादेव की जय असं म्हणत कुंदकेश्वर, कुंदकेश्वर महादेव की जय असा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. एक लोटा जल, त्यानंतर हा दूध आणि त्यानंतर पुन्हा पाणी. तुमचा परिवार एकदम स्वस्थ होईल. त्यातले थोडेसे तीर्थ त्या आजारी व्यक्तीला प्यायला तुम्हाला द्यायचे आहे आणि घरात शिंपडायचे आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय आहे तो बेलपत्राचा आहे. एक खूप चांगले बेलपत्र घ्यायचे, स्वच्छ, ताजे, कुठेही न तुटलेले. त्याची जी खालची गाठ आहे ती काढून टाकायची. काय करायचं, त्याची खालची गाठ असते ती काढून टाकायची आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा बेलपत्राचा उपाय कशासाठी आहे, तर नकारात्मकता पूर्णपणे संपते, तुमच्या घरातील भांडणे संपतात आणि तुमच्या आयुष्यात म्हणजे कुठल्याही प्रकारचे कष्ट, दुःख, दारिद्र्य ह्या सगळ्याचा समाप्ती होते या उपायामुळे. तेवढाच मनापासून करायचा आहे, मनामध्ये चांगले भाव ठेवायचे आहेत. तुम्हाला काय करायचं आहे या उपायासाठी, तुम्ही बेलपत्र घ्यायचं आहे, ते थोड्याशा दुधात घालायचे आहे, म्हणजे दुधात ते घालायचे आहे. आणि त्यानंतर हे दुधाची वाटी किंवा भांडं जे आहे ते घेऊन अख्ख्या घरामध्ये, घराच्या बाहेर दरवाजापाशी असं सगळीकडे फिरून प्रत्येक भिंतीला ते भांडं तुम्हाला लावायचं आहे आणि महादेवाजवळ प्रार्थना करायची आहे. अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे, अवधूतेश्वर महादेवाचे स्मरण करायचे आहे. म्हणजे हे अवधूतेश्वर महादेवा, माझ्या घरातील ही ही संकटे, जे काही तुमचे कष्ट असतील ते दूर होऊ दे असं म्हणत तुम्हाला ते दूध शिवलिंगावर समर्पित करायचं आहे, घरातल्या शिवलिंगावर समर्पित करायचं आहे. आणि हे तुम्ही सगळ्यांनी घरातल्या थोडं थोडं तीर्थ म्हणून प्यायचं आहे. उरलेलं पहिलंही पाणी आणि आत्ताचंही पाणी कुठल्याही झाडाला घालू शकता. आता तिसरा उपाय, खूप सुंदर उपाय हा सुद्धा हिरव्या मुगांचा इच्छा प्राप्ती आणि धनप्राप्ती किंवा कुठलीही तुमची इच्छा खूप दिवसापासून राहिली आहे, जसं की घर, गाडी, लग्न, कोणत्याही प्रकारची इच्छा असू शकते. इच्छा म्हटल्यावर व्यक्तीच्या आयुष्यात हजारो इच्छा असतात, मात्र चांगली इच्छा, कोणाचंही वाईट चिंतण्याची इच्छा नाही. त्यासाठी तुम्हाला कुठलाही व्रत उपवास करण्याची गरज नाही. फक्त हिरवे अख्खे मूग घ्यायचे, डाळ नाही, सालीसकट हिरवे मूग असतात ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि एक लोटा जल घ्यायचा आहे, त्यामध्ये 5 हिरवे मूग घालायचे आहेत. आता या उपायासाठी दिवसभरात केव्हाही तुम्हाला मंदिरात जायचे आहे. दिवसभरात कधीही जा, सकाळी जा, दुपारी जा, संध्याकाळी जा. आणि आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायच्या आधी नेहमी नंदीदेवांचं दर्शन होतं. नंदीदेवाचा जो पाय उचललेला असतो, एक पाय मागं असतो आणि एक पाय असा पुढे उचललेला असतो. आधी नंदीदेवाला नमस्कार करायचा, त्याच्या कानात इच्छा बोलायची आणि त्यानंतर तुम्हाला 6 वेळा थोडं थोडं पाणी, सगळं पाणी एकदम नाही, 6 वेळा थोडं थोडं ते मुगाचे जे पाणी आहे ते उचललेला जो पाय असतो नंदी महादेवांचा त्याच्यावर तुम्हाला हे पाणी घालायचं आहे. आणि ते पाणी घालताना नंदेश्वर महादेव की जय, नंदेश्वर महादेव की जय, नंदेश्वर महादेव की जय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि त्यातनं जे पाणी उरणार आहे, 6 वेळा थोडं थोडं घातल्यावर जे पाणी उरणार आहे ते पाणी आत घेऊन जायचं मंदिरात, पाणी घरातूनच न्यायचं. आणि तुमची ज्या काही इच्छा असतील, 2-3 मोठ्या मोठ्या इच्छा, खूप तिथे बोलत बसू नका, ज्या खूप मोठ्या महत्वाच्या इच्छा असतील त्या बोलत तुम्हाला कुंदकेश्वर महादेव की जय, कुंदकेश्वर महादेव की जय इच्छा बोलत ते उरलेलं पाणी त्याच्यावर तुम्हाला चढवायचं आहे. त्यानंतर स्वच्छ पाणी चढवायचं आहे, मंदिरातलं पाणी घरी आणण्याची गरज नाहीये. आता लास्ट पण खूप सुंदर उपाय जो अगदी सोपा आहे, हा पण उपाय तुम्ही मंदिरातही करू शकता, घरातही करू शकता. मोगरा, गुलाब किंवा तुमच्याकडे जे कोणतं अत्तर अवेलेबल असेल किंवा चाफा, यातलं कुठलंही अत्तर तुम्हाला एक 5 थेंब एक लोटा जलमध्ये घालायचं आहे आणि घरात किंवा मंदिरामध्ये महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना चंपेश्वर महादेव की जय, चंपेश्वर महादेव की जय या मंत्राचा अभिषेक ह्याचं नाव घेत अभिषेक करायचा आहे आणि पाणी सगळं महादेवावर घालायचं आहे आणि तुमच्या इच्छा बोलून मनापासून प्रार्थना करायची महादेवाजवळ. महादेवाजवळ तुपाचा एक दिवा लावायचा आहे. घरात असाल, मंदिरात असाल, तुम्हाला महादेवांच्या सोबत तुम्हाला ही प्रार्थना करून दिवा लावायचा आहे. अत्यंत अत्यंत म्हणजे खूप जास्त महत्त्वाचे उपाय आहेत, चुकवू नका. मी स्वतः करतेच करते आणि म्हणून तुम्हालाही करायला सांगत आहे. हा दिवस पुन्हा वर्षभर नाही, त्यामुळे खरंच हे उपाय अगदी मनापासून करा. तुम्हाला याचा 100 नाही 1000% फायदा होईल याची खात्री मी देते. नुकसान तर काही होणार नाही, तुमच्या हातून सेवाच घडेल, त्यामुळे नक्की करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ.